आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहिली आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा आहे. त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल, त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, त्यावेळेस 8300 फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये. म्हणून मी भूमिका घेतली की 8300 नोंदी आहेत, त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही, आम्ही कोणी विरोध करणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली. परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये 2 वर्षामध्ये मागच्या 2,41,000 प्रमाणपत्र वाटले गेली, 2,41,000, आणि आज रोज 1000 प्रमाणपत्र वाटली जात आहे. म्हणजे पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला. MBBS मध्ये तुमचा नंबर लागणार नाही, मेडिकल मध्ये लागणार नाही, इंजिनियर मध्ये लागणार नाही, नोकरी मिळणार नाही. कारण पहिलवान ते आहे, हिंद केसरी ते आहे, तुम्ही पहिलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत? कुपोषित आहोत. कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल.
मी आजही जरांगे पाटील सांगतो आपल्याला, मला ओबीसीतून या, कारण हा निजामच्या वेळेस मराठवाड्यातला कुणबी समाज, ओबी मराठा समाज हा ओबीसी होता हे मला माहित आहे, हे मला माहित आहे. पण 2 महिन्यापूर्वी जो मिटिंग घेतली, 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्या, 4 महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला, त्याचा TOR काय ठरला, टर्म ऑफ रेफरन्स काय ठरला, की ज्या वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसीना आंदोलन, ओबीसीना आरक्षण देण्याची, त्यावेळेस जे दाखले मागितले गेले, त्यावेळेसचे पुरावे मागितले गेले, त्यावेळेस कोणी मागितले, त्यावेळेस कमिशनरला त्याचा अध्यक्ष केला गेलं, पण ते मिटिंग एकही झाली नाही, 4 महिन्यात एकही मिटिंग झाली नाही, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. माझी इच्छा आहे, माझी भूमिका मी मांडायसाठी आलो, एक ओबीसीचा नेता म्हणून, विरोधी पक्षाचा नेता म्हणून, एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे. तुम्हा सगळ्यांना मराठा सगळ्या समाज माझ्या विशेष करून विशेष करून या मराठवाड्यातील जो निजामाच्या काळात कुणबी म्हणून होते, तुम्ही घेतला नाही, विदर्भातल्या लोकांनी घेतला, त्याचा आनंद घेतला, त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला, तुम्ही घेतला नाही. पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना, आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या, ही माझी भूमिका आहे.
हे होते विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार हे मनोज जरांगे यांना आंतरवाली या ठिकाणी भेटण्यासाठी आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने उपोषण सुरू केलं असता ते या ठिकाणी भेटायला आले होते आणि भेटायला आल्यानंतर आम्ही देखील तुमच्या सोबतच आहोत असं यावेळेस सांगताना ते थांबले नाही. त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं सख्य होतं, परंतु कालांतराने हे सख्य बिमोड परिस्थितीमध्ये आलं आणि पुढे या सगळ्या घटनाक्रमामध्ये काय काय घडलं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आता त्यावरच विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे पाटील यांची जी भेट घेतली होती त्या भेटीचं स्पष्टीकरण सचिन हावळे पाटील आपल्याला देतात. बघूयात ते काय म्हणतात.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. विजयजी वडेट्टीवार जे आहेत ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीची टीका करीत आहे. वेगवेगळे त्यांचे बाईट हे समोर येत आहे. आता ते म्हणले की जरांगे स्वतःला देव समजू राहिला, बरेच काही वल्गना त्यांनी केल्या आणि मराठ्यांच्या आरक्षणाला ते टार्गेट करायला लागले. काँग्रेसचे ते मोठे नेते आहेत. काँग्रेसला उतरती कळा लागलेली आहे. काँग्रेसकडे ना मराठे राहिले ना ओबीसी राहिले. त्यांनी उलट जर हा 6 कोटी मराठ्यांचे आशीर्वाद जर घेतले असते तर काँग्रेसला चांगले दिवस आले असते. पण विजय वडेट्टीवार यांनी ठरवलेलं आहे की काँग्रेसला संपवायचं आणि त्यामुळं त्यांचं जे कालचं वक्तव्य आहे जरांगे पाटलावरचं, त्यामुळं मराठा समाजात तीव्र नाराजी पसरलेली आहे. सध्या जे या सरकारने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅजेटनुसार, ते हे या बीजेपी सरकारनं लागू केलं, ज्यांच्या विरोधात आपण भांडत होतो आणि त्यांच्याकडून ते कबूल करून घेण्यासाठी, त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यासाठी यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला होता. आणि त्यावेळेला हेच यांचंच वक्तव्य वडेट्टीवार यांचं आपण आता बघितलं, त्यामध्ये ते म्हणतायत की जो निजाम होता त्याचा जे हैदराबादचा जो कायदा होता, हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ही वडेट्टीवार यांनी ही दिलेली हे बाईट बघू शकता आपण. यामध्ये कुठलंही मिक्सिंग आम्ही केलेलं नाही. आता पुन्हा ते म्हणू शकते की हा आवाज माझा नाहीये, त्या लक्ष्मण हाकेसारखं, जसं लक्ष्मण हाकेच्या मागे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती.